मी या घटनेचा निषेध व्यक्त करतो. बीड शहरा नजदीक जिरेवाडी परिसरामध्ये कैकाडी महाराज यांचा चौक आहे. येथील काही समाजकंटकांनी तोडफोड केलेली आहे. तिथले पाईप वगैरे तोडलेले आहेत. तर या चौक तोडल्याच्या निषेधात मी त्यांचा निषेध करीत आहे. मी हे एक दोन दिवसापूर्वी झालेलं आहे.
कधी तोडला ही माहिती तुम्हाला कळाली?
आम्ही आता आम्हाला कळलं, बाहेरून बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी फोन केले, असं असं झालेलं आहे. तिथं जाऊन पाहिलं की आम्हाला असं कळलं की इथं चौक तोडला गेलेला आहे.
पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका म्हणजे ज्यांनी काही ह्या प्रकार घडून आणलेला आहे त्यांना योग्य ते त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी आहे. ते समाजाच्या भावना खूप दुखावलेल्या गेलेल्या आहेत.
नाव सांगा.
माझं नाव विजय सखाराम गायकवाड, जनप्रवाह सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष.